भाजपाच्या नेतृत्वाखाली डोंबिवलीमध्ये महिलांचा पालिकेच्या कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आलाय. ऐन दिवाळीच्या सणाच्या तोंडावरती पाणी टंचाई निर्माण झाली आहे. डोंबिवली पश्चिमेकडील कैलासनगर व शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांना अनेक दिवसांपासून पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. पालिका प्रशासन लक्ष देत नसल्याने नागरिकांनी भाजपा डोंबिवली पश्चिम मंडळ उपाध्यक्ष डॉक्टर सर्वेश सावंत यांची भेट घेऊन पाणी समस्येबाबत सांगितलंय. शुक्रवारी दहा तारखेला डॉक्टर सावंत यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी डोंबिवलीमधल्या पालिकेच्या 'ह'प्रभाग क्षेत्र कार्यालयात धडक मोर्चा काढलाय. पाणी पुरवठा विभागाचे अभियंता सूर्यवंशी यांची मोर्चेकऱ्यांनी भेट घेतली आहे. ऐन दिवाळी सण जवळ आला असून पुरेसे पाणी का मिळत नाही याचा जाब भाजप डोंबिवली पश्चिम मंडळ उपाध्यक्ष डॉक्टर सावंत यांनी यावेळेस विचारला आहे. तर पाण्याच्या समस्या लवकरात लवकर सुटेल असं आश्वासन पाणी पुरवठा विभागाचे अभियंता सूर्यवंशी यांनी मोर्चेकऱ्यांना दिलंय. आणि याबाबत डॉक्टर सावंत यांनी म्हटलंय की पालिका प्रशासनाने दिवाळी सणाआधी कैलासनगर व शास्त्रीनगर परिसरातील पाणी समस्या सोडवली नाही तर नागरिकांसह 'ह'प्रभाग क्षेत्र कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करू असा इशारा दिला आहे.